हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बरेच ताईंचे मला कमेंट आलेले आहेत की ताई तुम्ही व्हिडिओ टाकत नाहीत, आम्ही तुमचा व्हिडिओ रोज बघतो, तर व्हिडिओ का टाकत नाहीत तुम्ही? तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी व्हिडिओ म्हणजे 2 दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेले नाही आहे. तर लाईव्ह वगैरे केला पण असा व्हिडिओ जमत नाही मला म्हणजे रोजच्या रोज टाकायला. तर आता तर शाळा उघडलेली आहेत आणि शाळेमध्ये तर खूपच वेळ जातो लेकराचं करायला, हे करायला, ते करायला म्हटल्यावरती. तर काल पण मी व्हिडिओ नाही टाकलेला होता आणि परवा पण टाकलेला नाही. तर आज व्हिडिओ टाकते. तर त्या ताईंसाठी माझा व्हिडिओ रोज बघतात. तर मला कसं संध्याकाळी व्हिडिओ काढायला जमत नाही, तर मग मी दुपारीच व्हिडिओ बनवते, म्हणजे स्वयंपाक करतानाच बनवते व्हिडिओ 12च्या दरम्यान. मला कसं 12ला होतोच माझा स्वयंपाक, त्याच्यामुळं मग मी 12च्या दरम्यान स्वयंपाक बनवते. तर भाजीचं पण मला आज टेन्शन आलं होतं की मी भाजी काय बनवू म्हणून. तर मग माझ्याकडं होतं वालाच्या शेंगा, मग बाजारातून आणलेल्या होत्या मी, मग वाल घेतलेला होता. तर मग सुकी भाजी बनवली मी वालाची. सुकी भाजी आवडते आमच्या इथं, तर मग मी सुकी भाजीच बनवली होती. आणि एकाकडे टाकली होती भेंडी, म्हणजे 2 भाज्या केल्या होत्या, म्हणजे एक भाजी नाही पुरायची, त्याच्यामुळे मग मी 2 भाज्या केल्यात. आणि लहान लेकरांसाठी म्हटलं, 2 लहान लेकरं आहेत माझ्या इथं, तर त्यांच्यासाठी मी मसाले भात लावलेला होता त्यांच्यासाठी. भाजी चपाती भाजी खात नाहीत ते, मग त्यांना भात बरोबर डाळ भात किंवा नाहीतर मग मसाले भात असेच द्यावं लागतात. कधीतरी भाजी चपाती वगैरे खाल्ली तर खातात, नाहीतर मग खात नाहीत. आणि फ्रीज पण म्हणजे मला की पुसायचं होतं, बरेच दिवस झाले तर मी पुसलेलं नव्हतं. म्हणजे नेहमी कसं भाजीपाला आणला की मग 8-10 दिवसातून मी पुसत असते, तर आज पुसलंच नव्हतं. आणि मला टमाटर सापडलं होतं भाजीत टाकण्यासाठी. आणि दीदीला म्हटलं मला भेंडी कापून दे. दीदीचं चाललं होतं हळूहळू हळूहळू कापणं, कधी कापायची ती भेंडी. नंतर मग मी घेतली भेंडी कापायला, भेंडी वगैरे कापून घेतली. आणि फ्रीज बाकी होतं माझं पुसायचं, मग मी इकडे फ्रीज पण इकडं पुसून घेतलं. म्हणजे बरेच दिवस झाले मी फ्रीज वगैरे असं पुसलेलं नव्हतं. मग माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला मी आणि इकडं फ्रीज पुसण्यासाठी इकडं फ्रीज घेतलेलं होतं. तर कामं पण अजून बाकी होते माझे. मग म्हटलं तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि इकडं फ्रीज पण पुसायला घेतलं होतं. फ्रीज पुसून घेतलं आणि नंतर मग माझे बाकीचे कामं बाकी होते अजून. बाकीचे कामं म्हटलं करू नंतर. मग जेवण पण माझं बाकी होतं. मग म्हटलं एकला जेवण करतो आम्ही एकला, मग एकला जेवण करण्यासाठी घेतलं होतं मी.